राष्ट्रवादी पक्षाचा.
मॅडम, विजयी विजयी उमेदवार आहात तुम्ही. नगराध्यक्ष पदाचे जे दावेदार होते त्यांना हरवून तुम्ही पुढे आलात, चांगल्या लीडनी पुढे आलात. कसं वाटतंय आता?
हे सारं यश मी उरणकरांच्या चरणी अर्पण करते. पहिल्यांदी महाविकास आघाडीचे जे जे घटक पक्ष, शिवसेना मध्ये मनोहर भोईर साहेब, गणेश शिंदे साहेब, महेंद्र घरत साहेब, मिलिंद पाडगावकर साहेब, त्यानंतर बाळराम पाटील साहेब, संदेश भाई, विविध संघटना, त्या ठिकाणचे उरणचे मारे सगळे लोक यांनी मला भरघोस प्रतिसाद दिला. त्यानंतर माझी अख्खी स्वतःची टीम, कुटुंबीय आणि हे सगळं यश मी त्या सगळ्यांच्या चरणी अर्पण करते. माझे वडील वायजे कडू साहेब, त्यानंतर हे प्रशांत भाऊ पाटील, त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माझ्या पक्षाच्या चरणी अर्पण करते. मी माझं सारं आयुष्य या सगळ्यांच्या सेवेत घालवीन एवढा शब्द देते आणि मी हे यश कधीही उतणार नाही, मातणार नाही आणि मी कधीही उन्मत्तपणे वागणार नाही. ह्या सगळ्यांना घेऊन मी पुढच्या काळामध्ये चालेन आणि पुढचं भवितव्य उरणचं आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं घडवण्यामध्ये आमचा उरणकरांचा मोलाचा वाटा असेल एवढंच सांगते. जय हिंद.